नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या निपाणीजवळील संगम पॅराडाईज हॉटेलच्या समोरील बाजूस कोल्हापूरकडे जाणाऱ्या दिशेस झालेल्या अपघातात एक सदर व्यक्तीचा ठार झाला आहे. या अपघात सकाळी 9:30च्या दरम्यान झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की निपाणी आश्रयनगर पहिली गल्ली येथे राहणारा रशीद सिकंदर मुजावर, वय 42 वर्ष, हा हायवेवरील रस्ता क्रॉस करून निपाणीच्या दिशेने येत असता कोल्हापूरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या एका वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात मुजावर हे जागीच ठार झाले आहेत. श्री रशीद मुजावर हे निपाणी चिकोडी रोडवरील एका कोऑपरेटिव्ह संस्थेत काम करत होते. सध्या ते बेळगावमधील शाखा कार्यालयात कार्यरत होते. आश्रयनगरमधील घराकडून निपाणीकडे कामावर जाताना सदर अपघात झाला आहे. साखरवाडी येथे त्यांच्या मामांचे घर आहे. श्री मुजावर हे अतिशय मनमिळाऊ व चांगल्या स्वभावाचे गृहस्थ होते. घटनेची माहिती समजताच पोलीस ठाण्याचे अधिकाऱ्यांनी व अवताडी पेट्रोलिंगचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत वाहन वाहतूक सुरळीत करत पंचनामा करत उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह महात्मा गांधी रुग्णालयाकडे पाठवून देण्यात आला आहे. श्री मुजावर यांच्या पश्चात वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, भावजय असा बराच मोठा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.